व्हिडीओ पूर्ण बघा. आज आमटी करायची मसाल्याची, पुण्याची आमटी करायची. खोबरं घेतलं, कांदा घेतला, हे लवंग मिरे घेतले, हे मिरची घेतली, हे धने घेतले आणि लसूण, दालचिनी, हे लवंग, दालचिनी, मिरे, शहाजिरे हे भाजून घेतले. भाजून घेतले लवंग, मिरे, दालचिनी, हा तेल टाकलं, टाकते. तेल टाकलं, टाकलं. भाजायला खोबरं टाकलं. सगळ्यांना घरातली आवडती भाजी. आम्ही चुलीवर करायचो स्वयंपाक, छान व्हायचा. अंगणात बसून जेवायचं, आमटी करायचं, भाकरी करायचं, सगळी पंगत बसायची. आमचा मोठा वाडा होता पहिला, त्याच्यात बसायचो, हसायचो, खेळायचो, बसायचो. आम्ही सगळेजण सरबत प्यायचो, सगळेजणी बसायचो, संध्याकाळच्या गप्पा मारायचो. गॅसवर ठेवलं तर कोळसा होऊन जायचं, आम्ही गप्पा मारीत बसायचो, तिकडे कोळसा होऊन जायचं, लक्षातच नाही राहायचं आमच्या. हे डाळीचं पीठ आहे, मळायचं मिरची टाकून, हे काय जिरे टाकले, लसूण टाकला, मिरची टाकली. हे मळून घ्यायचं पीठ, पाणी टाकून मळते पीठ, पाणी टाकून मळून घेतलं चांगलं. वाटलेला मसाला, हे कोरडा मसाला, वाटलेला मसाला, हे शेंगदाणे कोथ कालवायचा, मीठ बीट टाकून कालून घेतला मसाला, पातळ लाटून घेते. सारण ह्याला लावायचे.
खोबरं टाकू शकतात, तीळ टाकू शकतात. कापून घ्यायची, पुंगळे करायचे आणि कट करायचे. तुम्ही तळून सुद्धा खाऊ शकता, छान लागते. पुंगळ्याची आमटी करून दाखवणार आहे तुम्हाला, मी दाखवते सगळ्या पद्धतीने, बघा तसंच करा. तेल टाकले, टाक कडीलिंब टाकला, आता हळद टाकते, मोहरी टाक टाकली, मसाला टाकला तेलात, पाणी टाकलं, पाणी टाकायचं, पाणी टाकते नाही, शिजायची. हो, मीठ टाकलं टीत, ती आमटी चांगली उकळून द्यायची, पुंगळ्या टाकायच्या. भाजून झाल्या वड्या.